DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमध्ये सूर्यकिरण एअर शोचा थरार. आनंदवली ते गिरणारे रस्ता वाहतुकीसाठी बंद. 2 दिवस गंगापूर धरण परिसरात वाहनांना नो एंट्री. नाशिक जिल्हा प्रशासन आणि भारतीय वायुसेनेच्या वतीनं उद्या आणि शुक्रवारी गंगापूर धरण बॅकवॉटर परिसरात भव्य सूर्यकिरण एअर शोचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी होणारी गर्दी आणि संभाव्य वाहतूक कोंडी टाळण्यासाठी शहर वाहतूक पोलिसांनी आनंदवली ते थेट हर्सूलपर्यंत सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेशबंदी जाहीर केली आहे. दोन्ही दिवशी सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 1 वाजेपर्यंत गंगापूर रोडवरील वाहतूक पूर्णपणे बंद राहणार आहे. नाशिक तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत होणारा हा शो पाहण्यासाठी स्थानिक नागरिकांसह बाहेरील जिल्ह्यातूनही मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं अपघात टाळण्यासाठी आणि सुव्यवस्थेसाठी आनंदवली गावापासून पुढे बारदान फाटा, गंगापूर गाव, गिरणारे या मार्गावर ST bus, Citylink buses, खाजगी ट्रॅव्हल्स आणि अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली. पर्यायी मार्ग: आनंदवली गावातून उजवीकडे वळण घेत चांदसी पुलावरून मुंगसरा फाटा मार्गे पुढं दुगाव मार्गे वाहनं ये जा करू शकतील. गंगापूर रोडनं भोसला शाळेसमोरील गेटमधून सावरकर नगर मार्गे बापू पुलावरून पुढे वाहतूक वळवण्यात आली आहे. रुग्णवाहिका, अग्निशमन दलाची वाहनं, पोलीस वाहने आणि शववाहिका यांसारख्या अत्यावश्यक सेवांना या बंदीतून वगळण्यात आलं, अशी माहिती वाहतूक शाखेचे प्रभारी पोलीस उपायुक्त संदीप मिटके यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे दिली आहे.
नमस्कार. भारतीय वायुसेनाच्या सूर्यकिरण एरोबॅटिक टीम आणि नाशिक जिल्हा प्रशासन, ज्याच्यामध्ये पाटबंधारे विभाग, पर्यटन विभाग, PWD विभाग, पोलीस, NCC, महसूल विभाग सर्वांचे संयुक्त विद्यमाने नाशिक शहरामध्ये नेताजी सुभाषचंद्र बोसची जन्मजयंतीचे दिवशी 23 जानेवारी 2026 आणि त्याच्या ड्रेस रिहर्सल एक दिवस पूर्वी म्हणजे गुरुवार 22 जानेवारी 2026 या दोन दिवस या सूर्यकिरण एरोबॅटिक टीमची एक एरोबॅटिक डिस्प्ले, जवळपास 2 तासाचे हा एरोबॅटिक डिस्प्ले नाशिकच्या जो गंगापूर धरणाच्या बॅकवॉटर्स आहे त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. नाशिक जिल्ह्याचे सर्व नागरिक आणि महाराष्ट्राचे सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण या एरोबॅटिक डिस्प्लेला बघण्यासाठी नक्की यावा. या एरोबॅटिक डिस्प्लेमध्ये आपले विशेषतः जो युवा आणि युवती आहे त्याला फार मोठा प्रेरणा मिळणार आहे की त्यांनी भारतीय वायुसेनाला त्यांनी आपलं करिअर त्या ठिकाणी सेवा देताना, देशाची सेवा देताना त्यांनी त्या ठिकाणी स्वतः म्हणजे नोंद करून घ्यावं.
या एरोबॅटिक डिस्प्लेमध्ये भारतीय वायुसेनाचे बेस्ट फायटर पायलट्स त्याची निवड या सूर्यकिरण एरोबॅटिक टीममध्ये करण्यात येते आणि ते बेस्ट फायटर पायलट्स ते त्यांची कार्यकुशलता या ठिकाणी दर्शवणार आहे. नाशिकसाठी या ऐतिहासिक क्षण आहे. एवढा मोठा डिस्प्ले कधीही याच्या पूर्वी नाशिकमध्ये करण्यात आलेला नाही आणि माझी सर्वांना विनंती आहे की या एरोबॅटिक डिस्प्लेसाठी आपण सहपरिवार या कार्यक्रमासाठी आवर्जून 22 अथवा 23 तारीखला आपण उपस्थित राहावं. काही शाळेचे विद्यार्थी पण या एरोबॅटिक डिस्प्लेसाठी येत आहेत, त्यांच्यासाठी पण स्वागत आहे. याच्यासाठी असलेले आपला जो स्लॉट या सीट बुक म्हणजे बुक करून घेण्यासाठी आपण नाशिक जिल्हा प्रशासनाच्या वेबसाईट जो आहे, संकेतस्थळ जो आहे nashik.nic.in, nashik.gov.in या संकेतस्थळावर nashik.gov.in या संकेतस्थळावर लिंक उपलब्ध आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण आपला जो सीटिंग आहे ते त्या आपण बुक करून घेऊ शकतो. माझी सर्व नाशिककरांना, नाशिक जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना विनंती आहे की या एरोबॅटिक डिस्प्लेचा खरा आनंद घ्यावा, इथून प्रेरणा घ्यावा आणि प्रजासत्ताक दिवसाच्या निमित्ताने या एरोबॅटिक डिस्प्लेमध्ये म्हणजे सहपरिवार आपण सहभाग नोंदवावा.
किती लोक येऊ शकतात, काय काय अरेंजमेंट आहे, त्याबद्दल थोडं बोलूया.
या एरोबॅटिक डिस्प्लेसाठी 2 दिवसमध्ये 60,000 लोकांच्या म्हणजे प्रति दिवस जवळपास 30,000 लोकांसाठी नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये विभिन्न प्रकारचे झोन्स जो एअरफोर्सचे विभिन्न स्क्वॉड्रनचे नावावर देण्यात आलेले आहे, ते विभिन्न प्रकारचे झोन्स या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे. या एरोबॅटिक डिस्प्लेमध्ये ज्यावेळी आपण येणार आहे त्या ठिकाणी पाणीच्या, शौचालयाची आणि बसण्याची व्यवस्थेची परिपूर्ण सुविधा आहे, पार्किंगची व्यवस्था आहे आणि एक स्वच्छ सुंदर वातावरणमध्ये, सेफ वातावरणमध्ये आपल्याला या एरोबॅटिक डिस्प्ले बघता येईल.
सुरक्षेच्या कारणास्तव काय काय खबरदारी घेण्यात आली? एअर शो आहे, कोणती दुर्घटना घडू नये म्हणून?
याच्यासाठी एअर शो मध्ये भारतीय वायुसेना आणि पाटबंधारे विभागांनी एक्सटेन्सिव्हली डिस्कशन केलेलं आहे. नो फ्लाय झोन जो आहे, धरणाचे जो रेंज आहे त्या ठिकाणी नो फ्लाय झोन पण जाहीर करण्यात आलेला आहे. एअरक्राफ्टचा जो मुवमेंट आहे ते पॅरलल टू the dam असं ठेवण्यात आलेलं आहे, सो that कुठल्याही प्रकारचा धोका आपल्या धरणाला होणार नाही. एनिवेज, हे जो एअरक्राफ्ट आहे ते लाईट वेट एअरक्राफ्ट आहे आणि त्याच्यासोबत जो फायटर पायलट्स जो या एअरक्राफ्टला म्हणजे उडवणार आहे ते सगळे भारतीय वायुसेनेचे बेस्ट पायलट्स आहेत, त्यांनी फार एक्सपिरियन्स्ड पायलट्स आहेत. या सगळ्या गोष्टीची खबरदारी घेण्यात आलेली आहे, स्वच्छताची खबरदारी घेण्यात आलेली आहे, सो that कुठल्या प्रकारचे पक्षी या भागामध्ये येणार नाही, आकर्षित होणार नाही आणि सगळे प्रकारची स्वच्छता, बसण्याची व्यवस्थित नियोजन, शौचालयाचे नियोजन, व्यवस्थित जेवण आणि चाय नाश्त्याची सोय, प्रत्येक बाबीची आपण त्या ठिकाणी सुविधा करण्यात आलेली आहे. आपला प्रयत्न हे आहे की ज्या काही व्यक्ती या ठिकाणी आले त्याला अतिउत्तम सुविधा या ठिकाणी मिळायला पाहिजे. ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, दिव्यांग व्यक्ती, सगळे लोकांनी या शोमध्ये यावं आणि आपण तेवढं गॅदरिंग करू जेवढी जेवढी क्षमतेने आपण त्याला आपण हँडल करू शकतो. त्या एक मोठा हे आहे. क्राऊड मॅनेजमेंट आपल्यासाठी प्रचंड महत्वाचे आहे, because त्याच्या आधी जो काही एरोबॅटिक शो भारत देशामध्ये विभिन्न ठिकाणी झाले, त्या ठिकाणी गर्दीमुळे विभिन्न प्रकारचे त्रास लोकांना सहन करावा लागला. अशी परिस्थिती नाशिक शहरामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये होऊ नये याच्यासाठी विभिन्न म्हणजे योग्य नियोजन करण्यात येते.
Bureau report, DNA news, Nashik.